तर आजचा व्हिडिओ आपला, लय मुलांचा प्रॉब्लेम काय होतो, रनिंग करताना टाच दुखती किंवा पुढचा पंजा दुखतो. ही गोष्ट का बरं होती आणि काय काय कारण असते त्याला, हे आज बघणार आहे आपण. सर जास्त करून काय करते पोरं, रोडवर पळते किंवा पाय टाकण्याची पद्धत गलत असती ह्या गोष्टीमुळं, आणि किंवा आपण एकदम जास्त ओढतो, डायरेक्ट रनिंग जोरात चालू करतो, ह्या गोष्टीमुळं आपल्याला पेन व्हायची शक्यता असते किंवा तुम्ही स्टार्टिंगला स्ट्रेचिंग करत नाही. हे 10-15 कारण आहे तुमचे पाय दुखण्याचे. पण आज आपण एक एक करून सगळं बघणार आहे, कसं काय का पाय दुखते आणि कसं काय नाही दुखत. <clears throat> तर आपण आपला वर्कआउट पहिले चालू करू, पहिले वॉर्मअप करू, मग रनिंग करू, मग तुम्हाला सांगू काय काय कसं कसं काळजी घ्यायला लागते रनिंग करताना की जेणेकरून पेन होणार नाही, आणि पेन झालेला असला तर त्याचं सोल्युशन काय करायचं, स्ट्रेचिंग कशी करायची हे आज बघू. तर चला आपलं आपलं वॉर्मअप स्टार्ट करू. वॉर्मअप झाला आपला कंप्लीट. तर आता आपण जॉगिंग करणार आहे. तर 4 किलोमीटर जॉगिंग करू, 3 ते 4 किलोमीटर. पण अजून एक सांगतो, <laughs> रनिंग करताना हा रोड फॉलो करा, कधी पण रोडवर पळू नका. आणि आजचा टॉपिक आपला तोच आहे, पाय का बरं दुखते. पाय ह्याच गोष्टीमुळे दुखते. पाय दुखण्याचे कारण लई आहे. एक तर गोष्ट <coughs> आपण बघू पाय दुखण्याचे कारण काय काय आहे, आणि नंतर रनिंग झाल्यावर बघू पाय दुखल्याचे कारण, मग त्याचं सोल्युशन काय. तर पहिलं कारण शूज चांगला नाही. पहिली एक गोष्ट, शूज तुम्ही कोणताही लोकल क्वालिटीचे घेता, त्याच्यावर रनिंग करता, कोणता पण शूज असून द्या, त्याची गॅरंटी 1 वर्ष, 1 वर्षाच्या वरती सोल त्याचं थोडंसं हार्ड झालं तर टाकून द्यायचा, नवीन शूज करायचा. कारण की तुम्ही डेली रनिंग करत असला तर, नाही तर तुम्ही वीकली याच्यात रनिंग करत असला ना काय प्रॉब्लेम नाही मग त्याला. दुसरी गोष्ट, तुम्ही रोडवर प्रॅक्टिस करता, रोडवर प्रॅक्टिसने काय होतं, रोडवर प्रॅक्टिस करायला शूज भारी क्वालिटीचा लागतो, ज्याचं सोल मोठं असतं ते शूज लागते, का ते मॅरेथॉनचे शूज असते की मॅरेथॉन. पण डेली पण रोडवर प्रॅक्टिस करू नका, की मॅरेथॉनवाले पण पहिले ग्राउंडवर प्रॅक्टिस करते, मग मॅरेथॉनला रोडवर प्रॅक्टिस करते, हा फंडा असतो. तिसरी गोष्ट, तुम्ही रनिंगच्या आधी रनिंग झाल्यानंतर स्ट्रेचिंग करत नाही, ती एक गोष्ट. अजून चौथी गोष्ट, तुम्ही लेग तुमचे पाय रनिंग करता त्यावेळेस काय होतं, तुम्ही स्पीड वाढता, स्पीड वाढल्यानंतर तुमची पाय टाकण्याची पोझिशन नाही का ती डिस्टर्ब होऊन जाते. तुम्ही स्पीडमध्ये येण्यासाठी पाय कसे वाकडे विकडे टाकून देते, त्याच्याने काय होतं पाय दुखतो. ही एक गोष्ट आहे. आणि हप्त्यातून एकदा तरी पायाला मालिश करायची गरजेचं आहे, कारण की आपली रनिंग करता करता नसा एकदम टाईट होऊन जात्या, त्याला एकदम फ्री आणि मसाज करायला पाहिजेत, नाही तर तुम्हाला पेन होतोच. कोणता एक तर हिल पेन होईल, नाही तर कोणता मसल पेन होऊन जाईल. या 2-4 गोष्टी हिल पेनसाठी आणि काही पण पायाला प्रॉब्लेम आला तर हे कारणीभूत असत्या. ह्या 2-4 गोष्टीवर थोडंसं कंट्रोल ठेवलं, ओके परफेक्ट केलं, तुम्हाला हिल पेन किंवा कोणताही लेगचा प्रॉब्लेम होणार नाही. तर ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. आणि आपण आता रनिंग केल्यानंतर आपण बघू याचा उपाय काय. तर चला आज आपण 3 किलोमीटर रनिंग करू, हां, त्याच्यानंतर मग आपण बघू प्रॉब्लेम सोल्युशन काय. 3 kilometre complete. त्याच्यानंतर आता वॉकिंग करू आपण. वॉकिंग ते सांगतो आजचा प्रॉब्लेम. रनिंग सर्वात पहिले रनिंग करायच्या आधी स्ट्रेचिंग आणि वॉर्मअप करणं सगळ्यात कंपल्सरी असतं. ती स्ट्रेचिंग कशी करायची, काय करायची आपण दाखवू. त्याच्यानंतर दुसरे स्टेप, शूज चांगला पाहिजे. तरी पण हे बघ अशा क्वालिटीचा जाड सोलवाला असा शूज, नाही तर ह्याच्यापेक्षा वेगळा शूज घेऊ शकतो मी. <coughs> ह्याने काय होतं, रनिंग करायला सोपं जातं आणि पायाला जो आपण स्पीडमध्ये का वाकडा तिकडं पाय पडला काही तर हे शूज ॲडजस्ट करून घेतो. त्याच्यामुळं शूजचं सोल सॉफ्ट बघायचं कधी पण, आणि खालचं मटेरियल असतं ना हा ग्रिपिंगचं ते वेगळं आणि सोलमधलं सॉफ्ट मटेरियल ते वेगळं पाहिजे, तर शूज भारी असतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, <laughs> पाय टाकत नाही. पाय टाकायचा एक व्हिडिओ परफेक्ट एक वेगळा सेपरेट बनवणार आहे, ते आता एक वरच्यावर सांगतो फक्त. पाय बरोबर टाकायचा, कारण की तुम्हाला दरवेळेस म्हणतो रनिंग करायच्या टायमाला स्लो सुरुवात करा, कारण स्लो सुरुवात केलं ना हळूहळू हळू पायाची सवय लागते रिदम बरोबर एक स्टेपनी पडायला, आणि त्याच्यानंतर <coughs> तुम्ही जो स्प्रिंट वळली तरी पण तुमचे पाय सरळ पडते. नाही तर कसं होतं, तुम्ही डायरेक्ट स्प्रिंट वळता पाय असे जिग जॅग जिग जॅग पडते, त्याच्याने <laughs> पेन व्हायची शक्यता जास्त असते आणि तुम्ही रनिंग पण करेक्ट करू शकत नाही, कारण बॉडी व्हायबल होऊन जाते तुमची. <laughs> हा एक प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला सांगतो, रोडवर पळू नका. रोडवर पळलं कारण की शूज नॉर्मल असते, रोड खालून कडक असतो. आपण जेव्हा पाय टाकतो, एक तर पायाची पोझिशन बरोबर नसती, असली तरी इफेक्ट होतोच. आपण खाली पाय टाकतो जोरात, कारण की रनिंग करताना आपलं वेट फक्त एकाच पायावर असतं, कधी पण एक पाय हवेत असतो आपला, त्याच्यामुळं आपलं 50, 60, 70 वजन आहे एका पायावर येतं कधी पण. ते काय होतं, आपण पाय टाकतो त्याच्यानंतर खालू खड्डपत नाही रोड असल्याने, ते वरती फटका मारतं. शूज चांगला असला तर ते मध्ये ऑब्झर्व करून घेतो, नसला तर डायरेक्ट हिल पेन आणि नी पेन हे फटका पडतो नी पेनला. त्याच्यामुळं शूज चांगला घ्या आणि रोडवर रनिंग करू नका. लय वेळ सांगतो, रोडवर करू नका. ही बघितली एक्सरसाइज. आता आपण रनिंग झाली तर रनिंग झाल्यानंतर कोणती एक्सरसाइज करायची, कोणते लेग स्ट्रेस करायचा जेणेकरून हिल पेन किंवा कोणती इंजुरी होत नाही, तर हे बघू आपण. तर चला एक्सरसाइज आपलं. स्ट्रेचिंग झाली कंप्लीट. तर मग आजचा वर्कआउट संपला. पण ह्या गोष्टीचं ध्यान ठेवायचं की रनिंग कशी करायची, आज जे सांगितलं आपण रनिंग कशी करायची, पाय कसा टाकायचा, रनिंग कुठं करायची, रनिंगच्या नंतर स्ट्रेचिंग कशी करायची, लेग स्ट्रेस कसा करायचा, ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवून रनिंग करा, तुम्हाला इंजुरी होणार नाही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.